नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूरच्या त्रिमूर्ती आर्ट्सच्या गणेश मूर्तींना वाढती मागणी, तिसऱ्या पिढीपर्यंत पोहोचलेले मूर्तिकाम. खानापूर शहरातील केदारी कुंभार, विजय कुंभार आणि त्यांचे भा निट्टूर येथील भाचे संदीप कुमार संदीप कुंभार यांनी मिळून त्रिमूर्ती आर्ट्स या नावाने निट्टूर येथे गणेश मूर्ती बनविण्याची कार्यशाळा सुरू केली असून गेल्या काही वर्षापासून घरगुती लहान मूर्तीपासून ते सार्वजनिक मोठ्या मूर्तीपर्यंतचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यांच्या कलात्मक आणि आकर्षक मूर्तींना पाहून दिवसेंदिवस मागणी वाढत असून खानापूरसह राज्याबाहेरही या मूर्तीची पसंती वाढत आहे. यावेळी मूर्तिकार विजय कुंभार यांनी आपलं खानापूर न्यूज पोर्टलला माहिती देताना सांगितले की, नमस्कार, सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. आपण सध्या निट्टूर येथील विजय कुंभार, केदारी कुंभार यांच्या गणपती बनवण्याच्या कार्यशाळेमध्ये आम्ही हजर आहोत. आ- आमच्यासोबत आहेत गणपती बनवण्याच्या कार्यशाळेचे विजय कुंभार आणि आपल्या खानापूर तालुक्यातील हिंदुत्ववादी नेते आणि भाजपा युवा कार्यकर्ते आणि भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा श- अ, उपाध्यक्ष पंडित ओगले. सध्या बरीच बऱ्याच वर्षापासून या कुंभार बंधूंनी या ठिकाणी गणेश उत्सव मूर्ती बनवण्याचं काम त्यांच्या वाड वडिलापासून सुरुवात केलेलं आहे आणि आपण जाणूयात हे किती वर्षापासून अ, गणपती बनवण्याचं कार्य सुरू आहे. आमच्यासोबत आहेत विजय कुंभार. अ, विजय साहेब, तुम्ही हे मूर्ती बनवण्याचं काम किती वर्षापासून सुरू आहे?
हे मूर्तीचं काम आमच्या घरी आता आहे, आमच्या आजोबापासून चालू आहे. आमचे आजोबा आजोबा करत होते केदारी कुंभार.
नाव नाव
त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी हे केले. आता त्याच्यानंतर आम्ही हे करायला, म्हणजे आमच्या घरात ही कला जवळजवळ.
आता तुमचे बंधू किती, कोण कोण आहेत?
माझे बंधू इथे मी जे करतोय हे केदारी कुंभार आणि अं, माझे भाचे संदीप कुंभार आणि मी, जास्त तिघं मिळून आम्ही हे व्यवसाय करतो इथं. आणि हा ही कला आमच्या घरामध्ये जवळजवळ एकशे अकरा वर्ष, यंदाचं बारावं वर्ष आहे, अशी आमच्या घरात ही कला आहे.
अं, सध्या आपल्याकडं मोठ्या मूर्त्या अं, कुठून कुठून ऑर्डर आहेत?
आत्ता सध्या माझ्याकडे यल्लापूर आहे, त्याच्यानंतर अं, पणजीचे आहेत आणि आपलं बाळेकुंद्री, बिडी ह्या एक पर ठिकाणाच्या मूर्त्या आहेत माझ्याकडे मोठ्या.
साधारण किती मूर्त्या आहेत मोठ्या मूर्त्या सार्वजनिक?
मला मोठ्या मूर्त्या आता बावीस आहेत.
बावीस मूर्त्या.
हा, यंदा बावीस केलेत मी.
आ- आणि लहान मूर्त्या?
लहान मूर्त्या माझ्या होतात अं, साडेबाराशे.
साडेबाराशे.
हम्म.
मग संपूर्ण खानापूर तालुक्या शहरामध्ये जातात का बाहेरून सुद्धा ऑर्डर आहेत?
खानापूर शहरामध्ये म्हणजे एक अं, तीनशे भर आहेत. बाकी सगळं माझं इथं लोकलच जात आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये.
गो- गोव्याला वगैरे निर्यात करता का?
हो, गोव्याला गोव्याला पाठवतो, दांडेलीला पाठवतो, येल्लापूरला जातात.
सध्या आता प्लॅस्टर आणि याच्यावर बंदी आहे, तर बोललं जाते बंदी अजून काय झाली नाही, परंतु सध्या तुम्ही क- कशावर भर दिलेला आहे?
तर तसं आम्ही आता भर आता जास्तीत जास्त भर आम्ही आता शेडवर दिलेला आहे. जास्त प्लॅस्टरचे थोडे कमी केलंय, हा कमी आहे.
कमीच आहे. म्हणजे प- प- पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने जे सुरू आहे, म्हणजे पर्यावरणपूर्वकच चालू आहे.
हो होय, ते कमी. हा, आता ते मोठ्या मोठ्या होय होय, पर्यावरणपूरकच चालू आहे सध्याला आता.
आमच्या सोबत भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि महालक्ष्मी आपल्या खानापूर शहरातील जे महालक्ष्मी मंदिर जवळ जे गणेश उत्सव मंडळ आहे त्याचे सल्लागार, महामंडळाचे अध्यक्ष पंडित ओगले आहेत.
महामंडळाच्या
अ, त्या आपण त्यांचे मत जाणून घेऊयात. त्या सोबत आहेत महालक्ष्मी मंदिरकडे जे गणेश उत्सव मंडळ आहे, महालक्ष्मी गणेश म- मंडळ, आणि आपल्या खानापूर शहरामध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून महामंडळाची स्थापना झालेली आहे. त्या महामंडळाचे अध्यक्ष पंडित ओगले आमच्या सोबत आहेत आणि संपूर्ण खानापूर शहरातील अ, सार्वजनिक गणेश उत्सव अ, जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली मी- अ, एक कमिटी नेमलेली आहे आणि त्यानुसार या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची अ, रूपरेषा ठरवण्यात येते आणि त्यानुसार अ, गणेश उत्सव अ, सण आचरणात येतो. आमच्यासोबत पंडित ओगले आहेत, महामंडळाचे अध्यक्ष. अ, पंडित ओगले साहेब, अ, तुमच्या गल्लीतीलच हे कुंभार बंधू आहेत मूर्तिकार आणि तुमच्या गणेश उत्सव आपलं जे महालक्ष्मी मंडळ आहे हे सुद्धा या ठिकाणीच मूर्ती बनवी बनविली जाते. अ, किती वर्षापासून म्हणजे तुम अ, तुम्ही हे अ, मूर्ती यांच्याकडे बन बनवायला देता आणि कुंभार बंधूविषयी तुम्हाला चांगली माहिती आहे, याविषयी सविस्तर माहिती सांगा.
असं आहे, आता तुम्ही माझी ओळख करून दिला. सार्वजनिक गणेश उत्सव महामंडळ आम्ही स्थापना करून खानापूर शहराचं गेली सहावं वर्ष सुरू आहे. त्याच्यामध्ये अनेक चांगले चांगले सल्लागार आहेत, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला पाठीशी असते. ते प्रकाश देशपांडे असतील, संजय कुबल आमच्या गल्लीतले, अप्पया कोडोळी, नारायण ओगले, अमृत पाटील आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी. एकूण आम्हाला सोळा ते सतरा मंडळ आहेत. त्या सतरा मंडळाचे आम्ही एकी खानापूरमध्ये केलेलं आहे. आणि विशेष करून ह्या वेळेचा जो गणेशोत्सव होणार आहे तो आम्ही जास्तीत जास्त पारंपरिकवरती भर देणार आहे की आता आम्ही बोलण्यापेक्षा कृतीमध्ये आम्ही करून दाखवतो. तुम्ही आता आपल्या ह्या कुंभार कुटुंब बंधुमंडळ जो प्रश्न विचारला, जरी मी माझं लहानपण बालपण म्हणजे जे आमचा परिसर आहे लक्ष्मी मंदिर, तो कुंभारांचा वाडा म्हटल्यासारखा आहे. कारण की आजही होळीचा उन्हव आले किंवा सणवार आला तर या कुंभार बंधूंचे उंडे जे पूर्वी उंडे केले जायचे ते आजही त्यांच्या आतमध्ये परंपरा बघितली जाते. आणि विजय कुंभार म्हटल्यासारखं एकशे बारा वर्षापासून ती परंपरा त्यांची चालू आहे. मला वाटते वडलोपंथी ही तिसरी पिढी असणार कुंभार समाजाची, तिसरी पिढी. आणि ह्यांचे ज्या मूर्ती आहेत, जे माझं स्वतःचं मंडळ लक्ष्मी मंदिर, ती मूर्ती तुम्ही आजही बघू शकता. त्यांचं कुठलाही पाहुणा ज्यावेळेला आरतीला येतो त्या ठिकाणी आरती करते वेळी त्या मूर्तीकडे नजर असते. इतकं सुंदर त्यांनी पेंटिंग करतात. त्याचे जे जे समोर समोरचं जे शोआप असतं मूर्तीचं ते खरोखर सुंदर असतंय. आणि त्यांच्या मूर्त्या कर्नाटक सोडून goa आणि महाराष्ट्रात सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या मूर्त्या जात असतात. तरी मी माझ्या महामंडळाच्या वतीनं मी सर्व जे गणेश भक्त म्हणजे जे गणपती जे करतात मूर्तिकार आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्यामध्ये कुठेही त्रास आला आमच्या खानापूर शहराच्या खानापूर तालुक्यातील मूर्तिकारांना खानापूर शहराचं महामंडळ त्यांच्या पाठीशी थांबतंय. आणि मगाशी तुम्ही जो विषय काढला पीओपीचा, पीओपीचं नोटीस हे प्रत्येक मूर्तिकाराला येत असतंय. खरं असं खानापूर शहराला असायचा फरक पडणार नाहीये, कारण मलप्रभा नदी आमची आहे आणि मला वाटतंय मलप्रभा नदी हे फ्लोटिंग वॉटर आहे, म्हणजे वाहतं पाणी आहे. आणि गेल्या कित्येक वर्षापासून पीओपीची मूर्ती आम्ही करालोय, ती वाहत्या पाणीत होऊन जाते, त्याच्यामध्ये काय असा परिणाम होणार नाही असं मी सांगू इच्छितो. खरं मी खानापूर तालुक्याच्या सर्व मूर्तिकारांच्या पाठीशी, त्यांना कुठेही त्रास झाला काही प्रॉब्लेम आला तर खानापूर शहराचं महामंडळ त्याच्या पाठीशी उभे आहे असं मी सांगतो. आणि विजय कुंभार असतील, त्यांचे मोठे बंधू केदारी कुंभार व त्यांचं सुद्धा घरातलं महिला वर्ग सुद्धा ते स्वतः पेंटिंगला रात्रंदिवस ते काम करत असतात. त्यांना आमच्या मंडळाच्या वतीनं आणि आमच्या हिंदुत्ववादी संपूर्ण संघटनेच्या वतीनं मी कुंभार समाजाला शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद पंडित ओगले साहेब. सध्या पंडित ओगले साहेबांनी डिटेल सांगितलेलं आहे. तसेच मूर्तिकार विजय कुंभार आणि त्यांचे बंधू केदारी कुंभार मन लावून बरीच वर्षे या मूर्ती बनवण्याचे काम सुरू आहे. तसेच त्यांचे धाकटे बंधू सुद्धा गजानन कुंभार सुद्धा या कामी त्यांना मदत करीत असतात, त्यांच्या घरातील महिला सुद्धा. या ठिकाणी काही वर्षातच या विजय कुंभार, केदारी कुंभार यांनी मूर्ती बनवण्याच्या यामध्ये त्यांचं नाव goa म्हणा किंवा बेळगाव म्हणा किंवा खानापूर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रसिद्ध झालेलं आहे. आम्ही लहान होतो तेव्हापासून पाहतो की अल्पशा प्रमाणात ते मूर्ती बनवत होते, परंतु आता बघितलं तर या जवळजवळ मोठ्या मूर्ती बावीस काहीतरी बनवण्यात येतात असं सांगितलेलं आहे विजय कुंभार यांनी. आणि जवळजवळ दीड हजार साडेबाराशे मूर्ती लहान.
साडेबाराशे.
खरोखरच या कुंभार बंधूंना आम्हाला यांच्या कलेला आणि त्यांच्या त्यागाला धन्यवाद द्यावंसं वाटते. धन्यवाद. महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत आहेत पंडित ओगले यांनी एक महिन्यापूर्वी मिटिंग घेतली या गणेश उत्सवा संबंधात. त्यावेळेला खानापूर शहरातील जवळजवळ संपूर्ण जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी बैठकीत झालेल्या बैठकीत हजर होते आणि त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे हेस्कॉमला निवेदन देण्यात आलं उंच खांबे करण्यासाठी, मोरे मिरवणूकला अडथळा होऊ नयेत म्हणून. त्याप्रमाणे सध्या केईबीचं काम सुरू आहे. आणि आता पंडित ओगले साहेब, म्युनिसिपालिटीने जे खानापूर शहरामध्ये बरेच खड्डे पडलेले आहेत, त्याच्याबाबत तुम्ही निवेदन वगैरे काय असं अजून काय दिलेलं नाही किंवा याच्याबाबत काय खड्डे प्रॉब्लेम किंवा याच्याबद्दल काय?
मागच्या बैठकीत ही चर्चा झाली होती. सोमवार किंवा मंगळवारी आम्ही जे टीएमसीचे चीफ ऑफिसर आहेत, नगराध्यक्ष जे आहेत आपल्या गल्लीतलेच बेलूरकर ताई, त्यांना दोघांनाही भेटून त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहे महामंडळाच्या वतीनं की खानापूर शहरामध्ये गणपती येते वेळी आणि जाते वेळी जे काय मिरवणुकीच्या संदर्भामध्ये जे खड्डे आहेत ते आम्ही व्यवस्थित त्यांना बुजवायचं साठी आम्ही ते निवेदन देणार आहे. तसंच विसर्जनमध्ये जी व्यवस्था असते, क्रेन आणून त्या ठिकाणी मूर्त्या बारा तेरा चौदा फूटच्या मूर्त्या असतात, तर त्या क्रेनची सुद्धा व्यवस्था दरवर्षी टीएमसी करते आणि त्याची सुद्धा व्यवस्था करावी असे मी निवेदन देणार देण्यात येणार आहे सोमवार किंवा मंगळवारी. तसंच आम्हाला सर्व प्रशासन आम्हाला सहकार्य करते, विशेष करून पोलीस प्रशासन. मी पोलीस प्रशासनचे मनापासून धन्यवाद सांगू इच्छितो, कारण बऱ्याच वर्षी त्यांनी पहाटे सहा सात वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला मदत करत असतात. इतर काही किरकोळ काही जर वाद जरी झाला त्या ठिकाणी स्वतः ते आम्हाला विनंती करतात की हो वाद तुम्ही मिटून घ्या. आणि अनेक मंडळांची त्या ठिकाणी एक विनंती आहे की सिंगल विंडो की कसं आहे, परमिशन त्या ठिकाणी चार चार पाच पाच वेळा फिर्या फिर्या मिळायला लागतात. आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचे संबंधित डीवायएसपी बैलहोंगलचे हिरेमठ सर व आमचे खानापूरचे पी आय गवंडी साहेब, पी एस आय बिरादर साहेब या तिघांनाही जाऊन महामंडळाचे सर्व पदाधिकारी भेटणार आहोत आणि कृपा करून सिंगल विंडोची त्या ठिकाणी व्यवस्था करावी, त्यापुरती लवकरात लवकर आपल्याला परमिशन मिळावं. आणि परत हेस्कॉम त्या ठिकाणी की अकरा दिवस हा सण अतिउत्साहामध्ये असतोय, खेड्यातील भक्त मंडळी त्या ठिकाणी गणेश दर्शन द्यायला लोक येत असतात, लाईट सुद्धा त्या ठिकाणी अकरा बारा दिवस जाऊ नये अशी सुद्धा आम्ही महामंडळाच्या वतीने विनंती करण्यात येणार आहे.
म्हणजे प्रत्येक मंडळाला प्रत्येक परमिशन घेण्यासाठी प्रत्येक ऑफिसची पायरी झिजवायला लागते, त्या संबंधी तुम्ही सिंगल विंडो सिस्टम करणार, म्हणजे एकाच छताखाली संपूर्ण परमिशन विनंती करणार आहे.
मंगळवारी हा द्या अशी आम्ही दोन विनंती त्या ठिकाणी मंगळवारी करण्यात करण्यात येणार आहे.
धन्यवाद.